INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व अजितदादा पवार यांच्या विरोधात अतिशय खालच्या शब्दाचा वापर बोचरी टीकेयुक्त अपमानास्पद वक्तव्य केले होते. त्याच अनुषंगाने सदर टीकेविरोधात संपूर्ण राज्यभरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून संतप्त प्रतिक्रिया उमटत असून त्याच अनुषंगाने अंबरनाथमध्ये देखील लक्ष्मण हाके यांच्या माध्यमातून अजितदादा पवार यांच्या विरोधात करण्यात आलेल्या सदर खालच्या शब्दातील असभ्य टीकेविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून संताप व्यक्त करण्यात येत असून त्याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट विनय मिश्रा यांच्या अधिपत्याखाली अंबरनाथ पोलीस ठाण्यात भेट देत अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्याकडे सदर वक्तव्याविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांकडून संताप व्यक्त करण्यात आला. तसेच लक्ष्मण हाके यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या अजितदादा पवार यांच्या विरोधातील अतिशय असभ्य तथा खालच्या शब्दातील टीकेविरोधात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला देण्यात आलेल्या निवेदनाअंतर्गत करण्यात आली. सदर प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष कमलाकर सूर्यवंशी, अंबरनाथ शहर योग अध्यक्ष रमेश बाजरी, अंबरनाथ शहर महिला अध्यक्षा प्रेमा केंगार, अंबरनाथ शहर कार्याध्यक्ष विजय मौर्य, ज्येष्ठ नेते शरद जावळे, तसेच अंबरनाथ शहर युवकचे अनवर सय्यद, अशोक चव्हाण, तसेच महिला आघाडीच्या शीला मॅडम असे इतर अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत आपला सक्रिय सहभाग नोंदवला. तसेच लक्ष्मण हाके यांच्या माध्यमातून अजितदादा पवार यांच्यावर करण्यात आलेल्या अतिशय खालच्या शब्दातील बोचऱ्या अपमानास्पद वक्तव्याविरोधात उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून संतापजनक प्रतिक्रिया देताना कोणतीही लायकी तसेच पात्रता नसलेल्या स्वयंघोषित ओबीसी नेते लक्ष्मण हाके विरोधात गुन्हा दाखल न झाल्यास संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस परिवार रस्त्यावर उतरण्याबाबतचा इशारा देखील यावेळी संतप्त प्रतिक्रियांच्या माध्यमातून लक्ष्मण हाके यांना देण्यात आला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व अजितदादा पवार यांच्यावर करण्यात आलेली टीका म्हणजे संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परिवाराचा अपमान असल्याची संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करताना यापुढे अशी कोणतीही आक्षेपार्ह टीका तथा टिप्पणी वक्तव्य सहन केली जाणार नसल्याचा इशारा देत लक्ष्मण हाके जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत त्यांना रस्त्यावर फिरू न देण्याचा इशारा देखील यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून देण्यात आला. Bureau report, India Times News.
आजच्या या निवेदन देण्यासाठी उपस्थित असलेले आमचे जुने ज्येष्ठ सहकारी कमलाकर सूर्यवंशी, आमचे बॉडीचे कार्याध्यक्ष विजय मौर्य, युवक अध्यक्ष रमेश बाजरी, नंतर महिला अध्यक्षा आणि माझे मित्र विनय मिश्रा यांनी आज पुढाकार घेऊन आमचे देशाचे आणि महाराष्ट्राचे नेते माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब हे महाराष्ट्राचे खणकर नेतृत्व आहे. उद्याचं भवितव्य आणि आजचं भवितव्य त्यांच्या हातात आहे. महाराष्ट्राची धुरा चालवताना आज संपूर्ण अंगावर घेण्याची ताकद दादांच्या मध्ये आहे. आणि आत्ताच पाहिलं का आपण पोलीस स्टेशनला गेलो होतो, त्या PI साहेबांनी सुद्धा सांगितलं की अजितदादासारखा माणूस तुम्हाला भेटणार नाही, त्याचा तुम्ही अंश पालन केलं तर खरोखरच तुम्हीही चांगले व्हाल आणि दादांचा चांगले. लक्ष्मण हाकेला माहीत नाही का नुसतं भुकाचं काम चालू आहे, कोणीही तुकडा टाकला का त्या तुकड्यावर कोणाला बोलायचं, पण त्यांना माहिती नाही की दादा हे उद्याचे भावी मुख्यमंत्री आहेत. तुझ्या अशामध्ये किती टाकशील का तू आयुष्यभर कधीही उठू शकणार नाही, तेव्हा तू तुझ्या मर्यादेमध्ये राहा आणि याच्या पुढं कुठल्याही राष्ट्रवादीच्या नेत्याबद्दल कुठलंही वाक्य काढू नको, नाहीतर महाराष्ट्राची युवक काँग्रेस आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस तुला झोडपल्याशिवाय राहणार नाही.
ओके.
लक्ष्मण हाके यांनी आंदोलन केलं होता मुंबईमध्ये 3 तारखेला. त्यावेळेस त्यांनी अजितदादा, सन्मान्य अजितदादा यांचा नाव घेऊन त्यांच्याबद्दल उलटसुलट त्यांनी जे बोललं आहे त्याच्या विरोधात आम्ही सगळ्यांनी आज येऊन इथं तक्रार त्यांच्या विरोधात नोंदवण्यात यावे अशी निवेदन अंबरनाथचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिंदेसाहेब यांना दिलं आहे. आम्ही सगळ्यांनी अशी मागणी केली आहे की त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. अशा प्रकारे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याबद्दल उलट बोलणारे माणसं हे स्वतःला हायलाईट करण्यासाठी, त्यांना कोण विचारत नाही, स्वतःचं नाव करण्यासाठी हे जे स्टंट करतात असा स्टंट थांबला पाहिजेत आणि यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. यासाठी आज आम्ही सगळे इथं उपस्थित झाले, त्याबद्दल आम्ही निवेदन दिले. साहेबांनी पण चांगलं सरकार केलं आहे, शिंदे साहेबांनी सांगितलं आहे त्यावर जे कलम बसतात त्याप्रमाणे आपण लवकरात लवकर कारवाई करू.
ओबीसीचा नेता म्हणून मिरवणारे लक्ष्मण हाके यांनी एका कार्यक्रमात अजितदादाला अर्वाच्य भाषा वापरली. त्या निषेधार्थ अंबरनाथ शहरातील तमाम राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे कार्यकर्ते, त्याचबरोबर आमचे प्रदेशचे सरचिटणीस किसनराव तारमळे, विनय मिश्रा, विजय मौर्या, रमेश बाजरी, शरद जावळे चव्हाण आणि सर्व हे कार्यकर्ते अनवर सय्यद या ठिकाणी त्याच्या विरोधात तक्रार देण्यासाठी आलेले आहेत. जसं महाराष्ट्राला अजितदादा आर्थिकदृष्ट्या एवढं चांगल्या प्रकारे सांभाळत असताना अशा नेत्यावर अर्वाच्य भाषेत बोलणे अत्यंत चुकीचं आहे. लक्ष्मण हाके यांनी सुद्धा लक्षात ठेवावं की ते स्वतःला ओबीसी नेते म्हणतात, अशी भाषा वापरू नये. अशी भाषा परत वापरल्यास अंबरनाथ शहरातून त्याची सुरुवात आंदोलनाच्या माध्यमातून होईल, एवढं त्या ठिकाणी सांगेल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, अजित दादा अजित दादा.
विजय असो. आगे बढ़ो, आगे बढ़ो.